बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन संघाची घोषणा. वरोरा चंद्रपूर येथे रंगणार सीनियर राज्यस्तरीय स्पर्धा. महाराष्ट्र राज्य बॉल बॅडमिंटन असोसिएशन अंतर्गत चंद्रपूर जिल्हा ball badminton association, Anand Niketan college, Warora, Chandrapur येथे दिनांक 12 ते 14 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या 69 महाराष्ट्र राज्यस्तरीय सिनियर बॉल बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेसाठी भाग घेणाऱ्या बुलढाणा जिल्हा संघाची घोषणा बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष श्री निलेश महाजन यांनी नुकतीच जाहीर केली आहे. बुलढाणा संघाच्या मुलीच्या कर्णधारपदी कुमारी प्राची कलोरे व मुलाच्या संघाच्या कर्णधारपदी कुमार कौस्तुभ झाडोकर याची नियुक्ती जिल्हा सचिव विजय पळसकर यांच्या मार्फत जाहीर करण्यात आली आहे. मुलांचा संघ: कौस्तुभ झाडोकर कर्णधार, तन्मय पाटील, आदित्य सुरे, रुद्र माळी, युवराज देशमुख, कुणाल कांबळे, प्रज्वल मारोडे, नीलटिका पार्थ खानजोड, सार्थक काळे. मुलींचा संघ: प्राची कलोरे कर्णधार, धनश्री हिंगणे, समृद्धी शिसतकर, समृद्धी शेजोडे, मयुरी नवलकर, अक्षदा उमाडे, सोनल धुमाडे, मनस्वी पाहुरकर, भाग्यश्री माळी, स्नेहा बाजोड. प्रशिक्षक श्री विश्वजित ठाकूर, संघ व्यवस्थापक आशा कंकाडे. दोन्ही संघाचे मुख्य प्रशिक्षकपदी श्री विश्वजित ठाकूर यांची निवड करण्यात आली असून प्रशिक्षण माऊली School of Scholars and Junior College, Shegaon, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक 28 ऑगस्ट 2025पासून सुरू झाली असून दोन्ही संघाला असोसिएशनचे सचिव श्री विजय पळसकर, माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स स्कूलचे संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वरदादा पाटील व स्कूलच्या मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील यांनी प्रशिक्षणासाठी आलेल्या सर्व खेळाडूंना व प्रशिक्षकाला शुभेच्छा दिल्या. बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव विजय पळसकर यांच्याशी निवड झालेल्या सर्व खेळाडूंनी संपर्क करावा. तसेच बुलढाणा जिल्हा संघ दिनांक 11 सप्टेंबर 2025ला रवाना होणार असे जिल्ह्याचे सचिव विजय पळसकर यांनी कळविले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.